आज संध्याकाळी आम्ही कुठं राहणार आहोत? कुठं मुक्काम करणार आहोत?
आझाद मैदानावर आम्ही गेलो साहेब तिथनं रेल्वे.
तिथं आम्ही ह्याच्यावर झोपू शकतो ना.
नाही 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 ऐका, पार्किंग आहे ना तुम्ही
आज नुसती तिकडे गेला साहेबांनी असं नाही विचार केला, मी उपोषण करतो म्हणून मी ते इकडे आरामशीर राहू का, खायात होऊ का, असं नसतं ना. आंदोलन कशाला म्हणते? तुमच्या दुसरा काय झाला पाहिजे का?
सहाशे गाड्या
हॅलो हॅलो.
जसं मी तसं येईल तसं पुन्हा पुन्हा सोडत गेलो ना. आता पहिल्यांदा आलो आम्ही इथं अडकलो.
अंतरवाली ही मुंबई आहे, आमच्या महाराष्ट्र नाही. मुंबई ठरवून सुद्धा आम्ही करू शकत नाही. आमच्या आम्ही अजून काही त्याला लाईन लाईन लावून दिली असती. एक गाडी लावू शकत नाही. काय
बांधव येणार त्यांना कुठं पार्क करणार?
आझाद मैदानावर मैदान जाम करायचं.
आझाद मैदानचे दोन रूट आहेत,
कुठे?
मैदानावर तर जायचं आपल्याला.
गेट आहे ना, तो उद्देश यामुळे तुम्ही तुम्ही स्वतः त्रास करायला गेला. तुम्हाला दिवसभर काम करायचं तिथं. करायचं का नाही? तिथे बसायचं आहे का नाही?
सर, आता इतक्या लांब येणं पेक्षा इथून गाड्या लावून आम्ही इथून जातो ना संध्याकाळी.
अशक्य आहे. ऐका, एक गाडी जाऊ शकत नाही.
आज संध्याकाळी आम्ही
अशक्य आहे. ह्या गाड्या
आणि ऐका ना ताई, तुमचं जे तुम्हाला आम्ही इथे सोय करतोय मुंबईमध्ये, जे पर- जिथं वाहनं जे जात नाहीत समोर, तिथून जे तुम्ही ड्रॉप करणार तिथून तुम्हाला लोकल आहे, तुम्ही पाच मिनिटामध्ये आझाद मैदानाला जाता. बाहेर आल्यानंतर नाही आपला समज असतो की आझाद मैदानाला सगळं आहे, तिथं नाही, तिथं पण ओपनच आहे. तिथं तुम्हाला शेड मिळणार, तिथं तुमची गाडी पार्किंग होणार. ठीक आहे, तुम्ही समजून घ्या, आम्ही तुम्हाला मदत करण्यासाठी आहे. तुम्हाला अडचणीचं आम्ही काही सांगणार नाही.
बरोबर आहे.
बिलकुल ठीक आहे, आम्ही तुम्हाला हा, हा.
आमचं जी जेवणाची व्यवस्था आहे ना, हे गाडीमध्ये आहे आमची पूर्ण गाडीमध्ये.
हा. सकाळपासून जे आले ना सगळ्यांचे तसंच आहे.
हो, पण गॅस तिथे ठेवायचा, तिथे काय
ऐका, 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 तुम्ही तिथं गाडी पार्क करून तुम्ही तिथे जाऊ शकता, तिथे थांबण्यासाठी पण आहे.
आम्ही किराणा किराणा भरलेला ते गाडी गाडीमध्ये
चार गाड्या एक गाडी जाऊन द्या, त्या सोय करतो ना आम्ही.
ऐका ना, तुम्ही आता तुम्ही सध्या इथं ड्रॉप करा, संध्याकाळी वगैरे ते पद्धतीने सोय आहे.
तीन वेळेस येणं होतंय का?
आता जे वाहनं येतात, ऐका ना, मग तुम्ही ते सगळ्यांना थांबवलं आपण, हे काही योग्य आहे का? योग्य आहे का सांगा? पोलीस जे आहे, ऐका, पोलीस जे आहे काम करतं, पोलिसांना अडवणूक करणं योग्य नाही. तुम्हाला सोयीसाठी पोलीस काम करतात.
ऐका ना,
तुम्ही सांगता नाही, आम्ही तिकडे जाऊ.
ऐका ना,
सर ऐका ना तुम्ही सर, आमच्या झोपण्याची व्यवस्था, जेवणाची, पाणी पिण्याची सगळी व्यवस्था गाडीत आहे ना.
सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाही भाऊ, सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत.
आमचं घरच गाडी आहे ना.
ठीक आहे, सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत, सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत.
एक जण जाऊन या.
ठीक आहे, गैरसोय होणार नाही तुमच्या सोयीसाठी करूया ऐका ऐका,
चार पाचशे गाड्या तिथं ऑलरेडी आहेत. तिथं फक्त चार पाच गाड्या तुम्ही जाय, मग ते कशासाठी आले?
याचा विचार करा ना.
तुम्ही आम आमच्यासाठी सोय म्हणजे आमच्या सोयीसाठी तुम्ही आहात, बरोबर की नाही?
आम्हाला एक दिवस राहायचं नाही ना सर.
पण ज्यावेळेस मागच्या वेळेस आम्ही समजे आलो, आम्हाला वाशीत थांबवलं, तिकडे थांबवलं, ते साहेब आले, शिंदे साहेब आले, त्यांनी आरक्षण मंजूर केलं, समज केलं. मुख्यमंत्री आता जे मुख्यमंत्री आहेत, माननीय मुख्यमंत्री, त्यांनी आमच्या तोंडाला काळं फासून माघार लावून दिलं.
एक एक पहा, आता तो तो विषय वेगळा आहे.
मग आता आम्ही काय ऐकायचं त्यांचं?
आता आपण तुमचं आता आपण पार्किंग करूया तुम्हाला.
तो हा पोलिसांचा विषय नाही तो
आमचं तेच म्हणणं आहे.
उद्या तुमचं अधिवेशन आहे,
आहे का आता?
मग
साहेब येत आहे.
ऐका ना सर,
आमचं एक म्हणणं आहे, आम्हाला जाऊ द्या ना.
आम्हाला आम्हाला म्हणणं काय ऐका ना, हात जोडून विनंती, थांबा रे, हात जोडून विनंती आम्हाला काय आहे, तुम्हाला सरकारने आदेश दिले, आम्हाला तुम्ही आम्हाला बसवलं, तुम्ही आम्हाला तुम्ही ऐकत नाही मला सोडून द्या.
आम्ही तुम्हाला त्रास देण्यासाठी आलोच नाही.
सर एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका ना
ऐका, विनंती आहे तुम्हाला, विनंती करतो, विनंती करतो आम्ही तुम्हाला.
ऐका ऐका ऐका, हे पहा, सगळ्यांना तुम्ही इथं थांबू नका, तुम्ही ऐका.
सर, एक मिनिट सर, एक एक मिनिट ऐका ना सर.
हा
आम्हाला पाटलाचा आदेश आहे, पाटलाचा आदेश आहे, कुठूनही घुसा, फक्त मुंबईत दिसा.
दिसा मुंबईत आहे हे कुठे?
ऐका ना भाऊ, मुंबईत तुम्ही
पण
नाही
आलेले आहात,
आम्ही
मुंबई नाही ना, मुंबई
मुंबईतच आलेले आहात.
तिथं ना जर मुंबई जाम
पाच किलोमीटर आहे.
भाऊ ऐका तुम्ही,
नाही झाली सर, ऐका ना सर, ऐका ना, तुम्ही आमची भावना समजून राहिली की नाही?
जर मुंबई जाम नाही झाली
जर मुंबई जाम नाही झाली तर त्याला
आम्ही तर
तर आम्हाला आरक्षण भेटणार नाही.
तकलीफ होईल का? हे बा सर, आम्हाला तुम्हाला एक पैसा द्यायची तुम्ही आमच्यासाठी
तुम्ही आपलेच म्हणून फक्त सांगतो.
ऐका ऐका ऐका
अहोरात्र पाण्यात सर, तुम्ही नाही, तुमचा पोलीस प्रशासन उभं आहे, आम्ही पाहत येतोय सर इथून.
हे तुम्ही एंट्री केली मुंबईमध्ये, मुंबई एंट्री केल्यानंतर आहे तिथं तुम्ही अडवलं तर सगळे पाठीमागे थांबतील. मुंबई जाम कुठे होईल? पाठीमागे होईल, आतमध्ये कुठे काय नाहीये.
मग आम्हाला इथून पुढे जायचंय साहेब, आम्हाला पुढे जायचं.
ऐका ना, आता
मागचे पुढे येणारच नाही तुम्ही जर पुढे नाही गेला तर.
तुम्ही अडवलं, आम्ही कसं पुढे जाणार आहे सर?
अहो एकच एवढाच रस्ता आहे का सर?
कुठं अडवले?
तुम्ही अडवलंच नाही
मुंबईला एवढाच रस्ता आहे का?
ऐका ना, तुम्ही सहकार्य करा, ठीक आहे, तुम्ही सहकार्य करा.
नाही नाही तुम्ही अडवलं पार्किंग
पार्किंग दाखवतो ना,
पार्किंग
मी काय म्हणतो, तिथं मोकळी जागा आहे, आम्ही पार्किंग करतो, आम्ही आझाद मैदानावर गाड्या नेत नाहीत सर.
पार्किंग
त्या पार्किंग मध्ये
जवळ आहे.
हॉटेल आहे,
अरे
सगळे आम्ही पार्किंग अशी ठेवले की हे पार्किंग पार्किंग रेल्वे स्टेशन.
रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच पार्किंग ठेवलं. अहो तुमच्या पार्किंगच्या सोयी लय चांगल्या आहेत.
नाही नाही ऐका, बेवला बेवला जावा.
आपण साहेब आम्हाला जेवणाचं काय? आम्ही तिथून इथं मी काय म्हणतो, तीन टाइम जेवणार आहेत ना आम्ही.
उपाशी गेलो आम्ही सर, उपाशी
तीन टाइम जेवायचं म्हणजे जेवणाचं कसं करायचं?
लागेल नाही तर
हेल्पाच्या मागं अर्धा वेळ जायचा ना.
रेल्वे स्टेशनचा पर्याय नाही, रेल्वे स्टेशन कोणाच पर्याय नाही. रेल्वे स्टेशन किंवा चालत जाणार तुम्ही तिकडे तिथून दोन किलोमीटर परत चालायचं ना. तिथून एक तर तुम्ही चालत बी जाऊ शकताय किंवा सँडहर्स्ट रोड सँडहर्स्ट रेल्वे स्टेशन हे जाऊ शकताय. आणि बेव्यूचं पार्किंग बेव्यूचं पार्किंग बघून या तुम्ही. वाटलं अजून काय सांगतो,
जर तसं वाटत तुम्हाला आम्ही इकडे पार्किंग करा असं वाटत तर आमची जेवणा सोय करा, आम्ही तिकडेच पार्किंग करू.
ए तू गाडी आणला का? हा
आमची फक्त तिकडे जेवणा सोय करा, आम्ही तिकडेच पार्किंग करू.
जेवणाची सोय करायचा विषय नाही आहे. अरे बाबा, ते सांगू जेवणाची सोय माझ्या घरी आला तर मी नक्की करेन, मी आता काय करू शकत
नाही मग साहेब आता मला सांगा, तुम्ही जर एवढं तिकडं पार्किंग तिकडं आम्ही थांबायचं, मग जेवायचं कुठं?
अहो आम्ही ऐका ना, ऐका ना, अहो आमची ती तळतळ ऐका ना, त्रास देवामुळे तळतळ आम्ही आता तरुण पोरं किती बघा, आमच्यासारखे शिकलेले पोरं तर तीनशे रुपये रोजानं कामाला आमची तळतळ आहे. आम्ही उन्हा पावसात येतो आम्ही तळतळून सांगतो म्हणजे काय सांगतो आम्ही?
अहो साहेब, आम्ही अर्धी
काय सांगतो? आम्हाला त्रास होतोय म्हणून सांगतो तुम्हाला. आम्ही कळकळून का म्हणून सांगतो तुम्हाला? हे लोक आलीत कशा सांगा ना? काम नाही, काम काम नाही, कुठं काय नाही सांगा ना तुम्ही. आम्ही आलात कशामुळं?
तुम्हाला नाव
आम्हाला त्रास द्यायचा येतोय का आम्हाला? आम्हाला पाटलांनी सांगितलं तुम्हाला त्रास द्या म्हणून. आम्ही शब्द सुद्धा तुम्हाला आडवा बोलणार नाही. आम्ही आम- आमचं आमचं म्हणणं तुम- तुम्हाला आदेश आहे, शंभर टक्के करा.
आम्हाला आदेश आहे.
हा?
आम्ही आहे.
ऐका ना, ऐका ना.
वेगळं आहे.
हो सर, ऐका ना. तुम्हाला वरून हो, थांबा.
तकलीफ फायदा नाही.
हो सर, तुम्हाला वरून आदेश आहे ना, ऐकत नाही तुम्हाला संपला विषय.
आणि आम्ही तुम्हाला एक पैसा
तुम्ही आपले इथं, तुम्ही आमच्या इथं सर, तुम्ही आमच्या इथं, आमच्या इथं नाही.
ऐक, सगळ्यांनी ऐकलंय.
तू जवळची पार्किंगला जाणार नाही म्हणजे काय?
ऐका, आता तुम्ही एकटेच आहात का फक्त?
अहो,
सर, पण मग जेवणाची व्यवस्था.
हे पहा, हे सकाळपासून आपण करतोय आणि पोलीस जे आहे ना, तुमची जो तुमचा जो मोर्चा आहे.